अतिशय कमी तेलाचा वापर करून आणि शेपूची भाजी वापरून अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की बनवा. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक नक्की करेल. चला तर मग फार जास्त वेळ खर्च न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 कप जाडसर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं जाडसर गव्हाचं पीठ नसेल तर साध्या गव्हाच्या पिठामध्ये 1 वाटी तुम्ही रवासुद्धा टाकून घेऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धी जुडी शेपूची भाजी कट करून टाकून घेत आहे. शेपूची भाजी कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच या पिठामध्ये ही भाजी टाकून घ्यायची आहे. आता हे पीठ आपण भिजवून घेऊया. भिजवण्यासाठी पाण्याचा वापर करत आहे, याऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. इथे हे पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं होतं. ही रेसिपी अतिशय कमी तेलामध्ये तयार होते, तरीसुद्धा चवीला अतिशय छान अशी आहे आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आमच्याकडे ही रेसिपी पोळ्याच्या अगोदरच्या दिवशी नक्कीच खास करून बनवली जाते. जेव्हा पोळ्याच्या आदल्या दिवशी अशा पद्धतीची ही रेसिपी बनवल्या जाते तेव्हा मुलं आणि घरातली प्रत्येक मंडळी आवडीने खाते. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. बघू शकता इथे आपलं हे पीठ पूर्णपणे भिजवून झालेलं आहे. आता हे पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवते. पण झालं असं की काही कारणानिमित्त मला बाहेर जावं लागलं आणि त्यामुळेच हे पीठ मऊ पडलेलं आहे. शक्यतोवर हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवायचं नाही. रोडगे आणि बिट्ट्यांसाठी पीठ भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला हाताच्या मदतीने गोलसर आकार दिलेला आहे. नंतर अशा पद्धतीने चपटं करून घ्यायचं आहे आणि याची खोलवट वाटी बनवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण मोदकाचं सारण भरण्यासाठी वाटी तयार करतो ना, अगदी तशाच पद्धतीने इथे ही वाटीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. पीठ मऊ पडल्यामुळे ही वाटी अशा पद्धतीने खोलवट राहिली नाही, अतिशय प्लेन असे फळ तयार झाले होते. म्हणून शक्यतोवर हे पीठ भिजवल्यानंतरच अशा पद्धतीने वाट्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या वाट्या बनवत असताना हाताला थोडंसं तेलसुद्धा लावून घ्यायचं. हे पीठ भिजवण्यासाठी आपण गव्हाचं थोडंसं जाडसरच पीठ वापरलं आहे, कारण यामुळे ह्या वाट्या छान अशा वाफलून तयार होतात आणि उकळून झाल्यानंतर ह्या वाट्या अजिबातही मऊ पडत नाहीत. निंबूच्या आकारापेक्षा अतिशय कमी गोळा इथे मी ही वाटी बनवण्यासाठी वापरला आहे.
बघू शकता अशा पद्धतीने हे फळं इथे तयार झालेले आहेत. आता हे फळं आपण उकडून घेऊया. यासाठी इडलीच्या स्टँडला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं. सर्वात आधी इडलीच्या कुकरमध्ये एक गळवा पाणी टाकून घ्यायचा आणि नंतरच यावरती हे फळं आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. फळं एकामेकांना चिटकू नये यासाठी इडली स्टँडला तेल लावून घेणं गरजेचं आहे. अशाच पद्धतीने हे सर्व फळं मी इडलीच्या स्टँडमध्ये ठेवलेले आहे आणि इडली कुकरला झाकण लावून 10 मिनटं हे फळं शिजवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरतीच हे फळं आपल्याला 10 मिनटं उकडून घ्यायचे आहे. 10 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता आपले फळं इथे उकडून तयार झालेले आहेत. तयार झालेले फळं एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेले आहेत. हे फळं उकडून झाले आहे हे कसं समजेल यासाठी एक टूथपिक या फळामध्ये टाकून बघायची. टूथपिक क्लीन निघत असेल याचा अर्थ असा आहे की हे फळं छान असे उकळले गेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. यासाठी शेंगदाण्याचा कूट, गरम मसाला, ठेचलेला लसूण, मीठ, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरे, हिंग, कोशिंबीर आणि कढीपत्त्याची पानं. सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्वात आधी तयार झालेले फळं आपण चाकूच्या मदतीने 2 भागामध्ये कट करून घेऊया. फळांना फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेऊया. अर्धी पळी तेल इथे वापरत आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये इतर मसाले टाकून घ्यायचे आहे. सर्वात आधी यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. ठेचून घेतलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण शक्यतोवर जाडसरच ठेचून घ्यायचा. आता यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, हिंग घातलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून जाडसर कूट करून घेतलेला आहे. आता यामध्ये उकडून घेतलेले फळं आपण टाकून घेऊया.
आणि छान हे फळं या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. फोडणीमध्ये हे फळं छान असे मिक्स केल्यानंतरच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर कस्तुरी मेथी घातलेली आहे हाताने क्रश करून आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी कोशिंबीरसुद्धा यावरती आपण टाकलेली आहे. पुन्हा एकदा हे फळ या फोडणीमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने. आता ही रेसिपी पूर्णपणे तयार झाली आहे. तयार झालेली ही रेसिपी अतिशय चविष्ट तयार झाली होती, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.